Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
डिग्रजवाडी येथे भिंत कोसळून दोन कामगार ठार तर तीन जखमी. दिनांक एकोणवीस जून आमदार अशोक पवार यांची घटनास्थळी भेट. कोरेगाव भीमाजवळील डिग्रजवाडी तालुका शिरूर येथील I T C कंपनीजवळील संरक्षण भिंत सकाळी एकोणवीस जून रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास पडल्याने भिंतीखाली दबून दोन कामगारांचा मृत्यू तर तीन जण जखमी झाले. यामध्ये चारचाकी व दुचाकी गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मंजित रामअवतार रविदास वय अठ्ठावीस वर्ष राहणार बरबिगा तालुका बरबिगा जिल्हा शेखपुरा बिहार. राजीव रामयश बिंद वय एकतीस वर्ष राहणार निघोजे तालुका खेड मूळ उतरोली तालुका शहागंज जोधपूर उत्तर प्रदेश असे मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची नावे आहेत. बंडू विधाटे, विजय गायकवाड, सतीश कानगुडे हे जखमी झाले आहेत. त्याबाबत बंडू विधाटे यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी मुसद्दीलाल प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरामध्ये I T C W he company आहे. या कंपनीमध्ये सुमारे सत्तर कामगार काम करतात. या कंपनीसमोर मुसद्दीलाल प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची मोकळी जागा आहे. सदर जागी पंधरा फूट उंचीची संरक्षक भिंत आहे. बुधवारी सकाळी अचानक ही भिंत कोसळली व यात भिंतीच्या बाजूला असलेली अनेक कामगार व वाहने सापडली. या दुर्घटनेत नऊ दुचाकी गाड्या तर दोन सायकली व दोन चारचाकी गाड्या क्रमांक बोलेरो एम एच बारा यू एम सदोतीस त्र्याण्णव व टेम्पो ट्रॅव्हलर एम एच चौदा सी डब्ल्यू चौवेचाळीस चाळीस या गाड्यांचे नुकसान झाले. पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे, पोलीस हवालदार आत्माराम तडवले, पोलीस अंमलदार प्रतीक जगताप यांनी तात्काळ भेट देत अपघातस्थळी पाहणी करत पंचनामा केला. आमदार अशोक पवार यांची तात्काळ पाहणी. आमदार अशोक पवार यांना सदर अपघाताबाबत माहिती मिळाली असता त्यांनी तातडीने भेट देत पाहणी केली. तसेच संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जखमींवर तातडीने उपचार करण्यात येऊन त्याचा खर्च जे कागदोपत्री मालक असतील त्यांच्याकडून घ्यावा, तसेच पुढील धोकादायक भिंत तातडीने पाडण्याबाबत पोलीस वरिष्ठांशी व तहसीलदार बाळासाहेब मस्के यांच्याशी संपर्क साधत सूचना दिल्या. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य पी के गव्हाणे, पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य पंडित दरेकर, सागर गव्हाणे उपस्थित होते. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी अथर्वराज तोडकर, कोरेगाव भीमा, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.